नमस्कार. महाराष्ट्रातील अग्रगण्य साखर कारखाना म्हणून ओळख असलेल्या बारामती तालुक्यातील दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याने सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या गाळप हंगामात गाळप झालेल्या ऊसाचा अंतिम दर जाहीर केलाय. गेल्या वर्षी गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन छत्तीसशे छत्तीस रुपये दर देण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. सोमेश्वरपेक्षा पासष्ट रुपये अधिकचा दर दिल्याने माळेगाव हा राज्यात उच्चांकी दर देणारा साखर कारखाना ठरलाय. माळेगाव कारखान्याच्या संचालक मंडळाच्या आज पार पडलेल्या बैठकीत कारखान्याचे अध्यक्ष केशवराव जगताप, उपाध्यक्ष तानाजी देवकाते यांच्यासह संचालक मंडळाच्या उपस्थितीत हा अंतिम दर देण्यात आलाय. या बैठकीमध्ये मागील वर्षी झालेलं गाळप, साखर उत्पादन, उपपदार्थ उत्पादन याचा आढावा घेण्यात आला. त्यानुसार मागील हंगामात गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन छत्तीसशे छत्तीस रुपये अंतिम दर देण्यात आलाय. दरम्यान नुकताच सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने मागील वर्षी गाळप झालेल्या ऊसाला पस्तीसशे एकाहत्तर रुपये अंतिम दर दिला होता. त्यानंतर माळेगाव कारखान्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार सोमेश्वरपेक्षा पासष्ट रुपये अधिकचा दर जाहीर केल्याने ऊस दराबाबतच्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. त्यामुळे तुर्तास तरी माळेगाव कारखान्याने जाहीर केलेला अंतिम दर हा राज्यात उच्चांकी ठरताना दिसतोय. असो, या दराच्या उच्चांकी घोषणेनंतर सभासद बांधवांमधून कारखान्याच्या संचालक मंडळावरती शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय.